Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. पाथर्डी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आदिवासी भिल्ल जन आंदोलन समितीच्या वतीनं तालुक्यातील सुसरे येथील भाऊसाहेब पवार यांनी सुरू केलेलं उपोषण चार दिवसानंतर सोडलं गेलंय. भिल्ल समाजाच्या विविध मागण्यांसाठी पवार यांनी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये सोमवारी सव्वीस ऑगस्टपासून उपोषण सुरू केलं होतं. ते एकोणतीस ऑगस्टला सायंकाळी तहसीलदार उद्धव नाईक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन घटनेचे संस्थापक अध्यक्ष कैलास माळी आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे दिगंबर गाडे यांच्या मध्यस्थीनं सोडलं गेलंय.
उपोषण म्हणजे दोन हजार सात ते दोन हजार पासून जिल्हा विकास आराखडा तयार झाला पाहिजे. सात हजार कोटी हे जिल्ह्याला त्वरित मंजूर केले पाहिजे आणि आदिवासी ज्या जागेवर राहतो शबरी घरकुल योजना ही त्याच जागेवर त्यांना घर बांधून देण्यात येण्यात यावीत आणि उदरनिर्वाह ते गायरान जमीन ते कसून खातात ती त्यांच्या नावावर करण्यात यावं, एवढ्या मागण्या आहेत आमच्या. मी मी सव्वीस तारखेपासून बसलो, एकोणतीस तारखेपर्यंत असं मी चार दिवस मी पाथर्डी तहसील कार्यालयासमोर मी चार दिवस बसलो आहे. आमचा समाज हा अन्न वस्त्र निवारा असं म्हणतात, पण परंतु आमचा आदिवासी समाज अन्न वस्त्र निवारापासून वंचित आहे. अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन देखील आमचा आदिवासी समाज हा वंचितच आहे आणि दरी डोंगरातच राहतो आणि ईदभर पोटासाठी त्यांना कोस कोस लांब लांब फिरावं लागतं.
गेल्या चार दिवसापासून आदिवासी भिल्ल समाजाच्या विविध मागण्यांच्यासाठी माझे मित्र आणि सहकारी भाऊसाहेब कंस पवार हे आदरणीय माळीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार दिवसापासून पाथर्डी तहसील कार्यालयामध्ये उपोषणाला बसले होते आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आहेत. त्या मागण्या शासन स्तरावर मंजूर व्हाव्यात यासाठी त्यांनी समाजासाठी जो केलेला त्याग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. माननीय तहसीलदार पाथर्डी यांनी उपोषणाच्या बाबतीत तत्परता दाखवून त्यांच्या मागण्या मान्य कलेक्टर साहेब, त्याचप्रमाणे आदिवासी विकास मंत्री आणि राजूरचं जे आदिवासींचं जे कार्यालय आहे या ठिकाणी ते पत्रव्यवहार केलेला आहे. ह्या मागण्या लवकरात लवकर मान्य नाही झाल्या तर याच्यापेक्षा जास्त प्रकारचं उग्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी घेण्यात येईल असं भाऊसाहेब पवार आणि माळीसाहेब यांच्या वतीने मी सांगतो.
आज या ठिकाणी राज्यव्यापी भिल्ल समाजाचं जो भिल्ल विकास आराखडा आहे महाराष्ट्र शासनाकडे दोन हजार सात आठला तो प्रलंबित आहे. पारधी विकास आराखड्याच्या धर्तीवर तो दोन भिल्ल विकास आराखडा आणि पारधी विकास संघ तयार झाली. पारधी विकास आराखड्याला मंजुरी भेटली, परंतु भिल्ल विकास आराखडा हा महाराष्ट्र शासनानं जाणून बुजून तो प्रलंबित ठेवलेला आहे. म्हणून आम्ही तेरा तारखेला अप्पर आयुक्त आणि आयुक्त नाशिक यांना निवेदन दिलं होतं की आम्ही उपोषण करणार आहे. हे जन आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर उभं केलं आणि त्याला आज पाथर्डी तहसीलदाराच्या या दालनासमोर आम्ही आमचे भाऊसाहेब कंस पवार हे तीन दिवसापासून आमरण उपोषण करतात आणि चार दिवसापासून त्याला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. परंतु सदर आम्ही आ- हे आंदोलन आहे हे रद्द केलेलं नाही. आम्ही सोळा तारखेला आ, आ, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर तालुका अकोले या ठिकाणी पुन्हा उपोषण सुरू करणार आहे. आमचा अहवाल जोपर्यंत, आमची संख्या जोपर्यंत शासन आमच्यापर्यंत देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
तर या मागण्या शासनाच्या उच्च स्तरावरील असल्यामुळं तहसीलदार उद्धव नाईक यांनी या संघटनेच्या मागणीबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पत्रव्यवहार करून जिल्हाधिकाऱ्यांनी या मागणीवर शासनाचं लक्ष वेधावं यासाठी शासन दरबारी कळवलं गेलंय. आंदोलनकर्त्यांचं समाधान झाल्यानं तहसीलदार नाईक यांनी उपोषणकर्ते पवार यांना ज्यूस देऊन उपोषण सोडलं. पंधरा सप्टेंबरपर्यंत या मागण्यांविषयी सकारात्मक तोडगा निघाला नाही तर यापुढील आंदोलन नगर जिल्ह्यातील राजूर येथील प्रकल्प अधिकाऱ्यांसमोर केलं जाईल असंही आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.